नमस्कार. चला तर आपण आज वेगळ्याच टॉपिकवर चर्चा करू. मागील तीन चार दिवस झाले की कुठला बी व्हिडिओ रेकॉर्ड नाही केला आणि कुठल्याही गोष्टीवर आपण चर्चा नाही केली. तर काल आणि काल जे घडलं त्यावर आपण आज चर्चा करूया. काल हे अमेझिंग घडलं. घडण्याचं कारण म्हणजे ज्या टाईमला मी अकोल्याला कृषी प्रदर्शनासाठी गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला जी ॲग्रोटेक असं एक्झिबिशन असते अकोल्याला, त्याला व्हिजिट दिली होती. त्या व्हिजिटमध्ये एक स्टॉल होता जिथे वायगॉन टर्मरिक म्हणून हळद विकल्या जात होती, जे जे वीस वर्षापासून शेतकरी ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवत होते आणि त्याला जी आय टॅगसुद्धा मिळाला होता. त्या शेतकरी कोणी पुरुष नव्हताच, ती एक लेडी होती आणि ती जवळपास पंच्याहत्तर ते पंच्याहत्तरच्या वय असेल त्यांचं जवळपास. आणि त्यांनी वीस वर्षापासून ऑर्गॅनिक शेती करण्याकडे वळलं आणि हळदीचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. वायगॉन ही एक जात आहे हळदीची, त्याचंच त्यांनी उत्पादन केलं. आज जवळपास ते चार एकरामध्ये त्यांचं उत्पादन करते आणि वर्षाला वीस ते पंचवीस लाखाचं उत्पादन करते. स्वतः प्रोडक्ट पॅकेजिंग करतात आणि वायगॉन वायगॉन टर्मरिक म्हणून नैसर्गिक शेती या नावाने ते विकतात. त्यांचं नाव श्रीमती शोभा गायधनी आहे. त्यांच्यासोबतच काल माझी भेट झाली पर्सनली आणि त्यांना मी कन्व्हिन्स केलं की त्यांनी ती हळद आमच्या प्लॅटफॉर्मवर क्रॉपल फार्मवर विकावं आणि त्यांना पूर्ण ऑनलाईन मार्केट उपलब्ध करून देऊ अशी आम्ही त्यांना आश्वासनसुद्धा दिले. आणि त्या इतक्या खुश झाल्या की एक मराठी मुलगा आणि आपला विदर्भातला की त्यांनी एक शेतीसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार केला. आणि त्यांनी हे सुद्धा म्हणालं की आम्ही कुठल्या बी वेळ न घेता तुमच्या प्लॅटफॉर्मवर आमचे प्रोडक्ट कंपनी नोंदवू आणि प्रोडक्टसुद्धा. तर त्यांनी एक मराठी उद्योजक म्हणून त्यांनी विश्वास ठेवला आणि आपल्या मराठी उद्योजकाला उद्योजकाला समोर न्यावं म्हणून याच उद्देशाने त्यांनी त्यांचे प्रोडक्ट प्लॅटफॉर्मवर अवेलेबल करून देण्यास होकार दिला. आम्हीसुद्धा आमचा उद्देशच तो आहे की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन मार्केट मिळावं, त्यांचं जेवढं जास्त उत्पादन वाढता येईल तेवढं आम्ही वाढवून देण्याचा प्रयत्न करत. आणि त्यांचाच पहिला पाऊल म्हणजे श्रीमती शोभा शोभाताई गायधनी यांनी पुढाकार घेऊन आम्हाला मदत केली. नक्कीच या हळदीचा आता महाराष्ट्रभरात किंवा भारतभर कसा रिस्पॉन्स येईल, त्याला मार्केट कसं येईल आणि लोकांचा प्रतिसाद कसा राहील, ह्या नक्कीच प्रेरणादायक राहील. आणि आम्ही त्यांना कितीपर्यंत मार्केट देऊ शकतो आणि त्यांची अपेक्षा जे आमच्याकडून ठेवली आहे त्यांनी, ते आम्ही कितीपर्यंत पूर्ण करू शकतो हे नक्कीच एक चर्चेचं राहील. नक्कीच. पण अशाच प्रकारे जर शेतकऱ्यांनी सुद्धा आमच्यासोबत जुळत गेले तर नक्कीच आम्ही जो विश्वास देण्याचा प्रयत्न करत आहोत तो विश्वास आम्ही पूर्ण करू असं आश्वासनसुद्धा करतो. शेतकऱ्यांनी आमच्याशी जुळावं, आम्ही त्यांना मार्केट उपलब्ध करून देऊ. हां, ह्यामध्ये आता किती प्रयत्न जाईल, काय जाईल, किती वेळ जाईल ह्या सांगता नाहीत, पण आम्ही ज्या मार्गावर निघलो तो मार्ग मागे वळण्याचा नाहीच आहे. म्हणून जे काही आमच्यासमोर अडथळे येईल त्यांना पार करून आम्ही आणि या कंपनीला जेवढं जास्त मोठं करता येईल तेवढं मोठं करू आणि शेतकऱ्यांना जेवढं प्रगतीच्या मार्गावर नेण्या नेण्याचा प्रयत्न राहील तेवढं चांगलंच. चला तर मग आता cropplefarmsवर नक्कीच वायगॉन टर्मरिक तर मिळणारच आणि ते सुद्धा हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक आणि जे टॅग असलेले. त्यामुळे आम्हालासुद्धा आता विश्वास वाढला आहे की आम्ही शेतकऱ्यांना जोडू शकतो आणि त्यांचे प्रोडक्ट विकू शकतो. चला इथेच थांबूया. नमस्कार. जय महाराष्ट्र. भारत माता की जय.